manoj jarange patil यांची जनजागृती व शांतता रॅलीची आज छत्रपती संभाजीनगरला समापन समारोह आहे. मोठी संख्यात मराठा कार्यकर्ता इथे पोहोचलेला आहेत, काय सांगणार?
सर, आपल्याला हेच विनंती आहे, एवढं लोक सगळे सिटीमध्ये तळतळ करत आहे, सगळे खेड्यातले येत आहे, आरक्षण भेटायला पाहिजे ही सरकारला कळकळून विनंती आहे. जय जवान जय किसान.
माझं एवढं शिक्षण झालेलं आहे, माझं BSc झालेलं आहे, MScला ॲडमिशन आहे, सर्व आहे, पण मला कुठंतरी फॉर्म भरण्यासाठी काहीतरी टक्के भरपूर आहे, परंतु आरक्षण नसल्यामुळं मी त्या ठिकाणी लागू शकत नाही. मला नॉलेज असून त्या गोष्टीचं मी तिथं लागू शकत नाही. आरक्षणचा माणूस तिथं जाऊन कमी टक्क्याचा माणूस आरक्षणचा तिथं लागू शकतो आणि मला कमी जास्त टक्के असून आरक्षण नसल्यामुळं मी तिथं लागू शकत नाही. एक मराठा, एक मराठा. मला फक्त एकच विनंती आहे, जरांगे साहेब जे बोलन तेच व्हायला पाहिजे. एक मराठा.
सरकारने या ठिकाणी आमच्या समाजाची फसवणूक केलेली आहे. शिंदे साहेबांनी सुद्धा मनोज जरांगे साहेबाला शब्द दिला होता. या ठिकाणी पूर्ण समाजाची फसवणूक झाली आहे. या पूर्ण समाजातर्फे आम्ही या निषेध करतो. त्यामुळे या ठिकाणी भव्य सभाला पूर्ण पावसात तुम्ही पब्लिक बघू शकता, लाखोच्या संख्येने या ठिकाणी लोक आलेले. आमच्या समाजाचा पूर्ण पाठिंबा हा मनोज जरांगे साहेबाला आहे आणि राहिलेले बाकी 10% लोक हे सगळ्या समाजामध्ये राहतात, जे सतरंजा उचलाचं काम करतात सगळ्या पक्षाच्या, तेवढेच लोक फक्त मनोज जरांगे साहेबाच्या पाठीमागे नाही, बाकी सगळा समाज हा मनोज जरांगे साहेबाच्या पाठीमागे. एक मराठा.
जरांगे पाटील यांची आज जनजागृती व शांतता संवाद रॅलीचं समापन समारोह छत्रपती संभाजीनगर में लाखों संख्यात मराठा सकल समाज संभाजीनगर पोहोचले, काय प्रक्रिया?
या ठिकाणी 10 महिन्यापासून मनोजदादा जरांगे हे मराठ्यासाठी खूप लढत आहे. या ठिकाणी आतापर्यंत सरकारला जाग आलेली नाही आणि ह्या ठिकाणी सरकार सांगतंय का विरोधी पक्ष आमच्यासोबत आला नाही. विरोधी पक्ष काय गरज आहे यायला सोबत? तुम्हाला आरक्षण द्यायचं तर काय गरज पडली विरोधी पक्षाला तुम्हाला? या ठिकाणी मराठा समाज या ठिकाणी शांत बसणार नाही. मराठा समाज मनोजदादासोबत आहे. मनोजदादासोबत मुंबई कुठं पण येणार आणि लाखोच्या संख्येने नाही, करोडोच्या सोबत संख्येनं या ठिकाणी मराठा समाज येणार आहे. महिला वगैरे लहान मुलं सोबत मनोजदादासोबत आहे.
आज
आरक्षण आमच्या हक्काचं.
मनोज जरांगे पाटलांनी नवीन निर्णय पण घेणार आहात, तुम्ही सोबत राहणार ना?
हो, आम्ही लहान मुलापासून आमचे लहान मुलं, आमचे फॅमिली, आई वगैरे सगळे आम्ही मनोजदादासोबत आहे आणि सोबत राहणार आहे मनोजदादासोबत.
सरकारने जे मराठा समाजाला फसवण्याचं काम केलेलं आहे याचा द्वेष म्हणून आम्ही सरकारच्या विरोधात हा मोर्चा काढलेला आहे. सरकारला हे शोभणारं नव्हतं आणि सरकारने जे केलं हा विरोध हा सरकारला भोगावा लागणार आहे. येत्या विधानसभेला सरकारचा निषेध होणार आहे आणि महायुती आणि महाविकास आघाडी हा जो खुर्चीचा खेळ चालू आहे याच्या विरोधात आम्ही सर्व मराठे उभे राहणार आहे. एक मराठा, मनोज दादा जरांगे यांचा समनार्थ हा मोर्चा आहे आणि यासाठी आलेल्या लोकांचा मी आभार मानतो. एक मराठा.
आपण बघू शकतो, मोठी संख्येने आज मराठा सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगर में manoj jarange patil यांची शांतता संवाद रॅली समापनच्या कार्यक्रमात आलेला आहे. BM Rathod, Sudarshan news, Chhatrapati Sambhajinagar.